श्री स्वामी समर्थ. असंच एके दिवशी नेहमीच्या जागेवर भिक्षेकरी तपासण्यासाठी गेलो असताना चांगल्या कपड्यातली एक आजी लगबगीने माझ्याकडे आली आणि काहीही कळण्याआधीच माझा हात हातात घेऊन कपाळाला लावून हमसून हमसून रडायला लागली. मला काहीच कळेना. खूप वेळ ती माझ्या गळ्यात पडून नुसती रडत होती. आम्हाला पाहून रस्त्यावरचे लोक फोटो काढत होते. लोकांना दुसऱ्यांचा तमाशा पाहायला आवडतो. आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं पाहायचं वाकून. आजीचा रडण्याचा भर ओसरल्यावर मी तिची चौकशी केली. म्हणाली, मला एक मुलगा आहे, सून आहे, नातवंड आहे, खूप गणगोत आहेत, परंतु माझं सर्व मी मुलाच्या नावावर करून दिल्यावर तो आता लक्ष देत नाही. सून खायला देत नाही. उठता बसता मरत का नाहीस म्हातारे असे टोमणे मारते. अजून किती दिवस फुकट खाणार ग असं विचारते. मी फुकट खात नाही हो डॉक्टर. माझ्या नावावरचं घर मी त्यांच्या नावावर केलंय. खरं तर ते माझ्या घरात राहतात, मी नाही. पण मी ते बोलून दाखवत नाही. सुनेनं नातवंडांना माझ्याविषयी काहीतरी भरवलंय. ही छोटी मुलंही मला घालून पाडून बोलतात. मुलाला हे सांगितलं तर मुलगा दारू पिऊन मलाच मारहाण करतो. मला जगायचं नाही डॉक्टर. बाळ गर्भारपणात पोटातून लात मारतं तेव्हा प्रत्येक आईला आनंदच होत असतो. पण सर्वस्व देऊनही म्हातारपणात या वयात पोरगा लात मारतो ते सहन होत नाही हो. डॉक्टर, मला कसलं तरी इंजेक्शन देऊन गुपचूप मारून टाका. मी वाटलं तर कागदावर अंगठा देते, पण मला मारून टाका. आता नाही सहन होत असं म्हणून ती गळ्यात पडून पुन्हा रडू लागली. मला तिचं रडू पाहावेना. तिची कशीबशी मी समजूत काढली आणि म्हणालो, मी काय मदत करू शकतो तुम्हाला आजी? खरं तर मी फक्त भीक मागणाऱ्या समाजासाठीच काम करतो, तरीही मी काहीतरी प्रयत्न करेन. आजी जगण्याला वैतागली होती. सारख्या मरणाच्या गोष्टी करत होती. तिला त्या घरात परत जायचंच नव्हतं. बऱ्याच वेळाने आजी म्हणाली, माझी कुठं आश्रमात सोय होईल का? हा प्रश्न ऐकून मीच शहारलो, कारण सध्या कोरोनाच्या काळात कोणताच वृद्धाश्रम नवीन लोकांना स्वीकारत नाहीये. अशाही परिस्थितीत मागच्या दोन आठवड्यांपूर्वी एका बाबांची कशीतरी सोय लावली होती. त्यांची शाल हृदयात जपून ठेवली आहे, ठेवणारच आहे. पण आता या आजीची सोय कुठे करावी मला काहीच कळत नव्हतं.
मला हो म्हणणं शक्य नव्हतं आणि नाही म्हणणं जड जात होतं. आजीचं वय ऐंशी असावं. या वयात धडधाकट मुलाने तिला सांभाळण्याऐवजी तो तिला मारतो हे ऐकून अंगावर काटा आला. मी म्हटलं, आजी तुझ्या मुलाला मी भेटतो आणि त्याच्याशी बोलतो, माझी भेट करून दे. आजी म्हणाली, नाही बाळा, तो तुलाही मारेल आणि मलाही मारेल, मला त्याच्या पुढे नेऊ नकोस. थरथर कापत आजी म्हणाली. घाबरून थरथर कापणाऱ्या मुलाला आयुष्यभर हात देऊन पदरात घेणारी आई आज मुलाच्या भीतीनंच थरथर कापत होती. मला वाईट वाटलं. मी म्हणालो, मग पोलीस स्टेशनला कंप्लेंट देऊया का? हातातल्या पिशवीशी सुरकुतलेल्या हातांनी चाळा करत खाली बघत डोळ्यात पाणी आणून ती माऊली म्हणाली, नको रे बाळा, पोलीस स्टेशनला कंप्लेंट केली तर पोलीस त्याला खूप मारतील. माझ्या लेकराला कुणी मारलेलं मला सहन होणार नाही. ती पुन्हा रडायला लागली. म्हातारीची ही वाक्य ऐकून मीच गलबललो. आईला, म्हातारे तू मला रडवलंस म्हणत आता मीच तिच्या गळ्यात पडलो. स्वतः इतक्या विपन्न अवस्थेत असूनही ती माझ्या पाठीवर सुरकुतलेला हात फिरवत धीर देत म्हणाली, उगी उगी, तू का रडतोयस बेटा? तुला काही त्रास आहे का? सांग हो मला. ती पुन्हा आई झाली होती आणि मी नुकतंच जन्मलेलं बाळ. सुरकुतलेला हा हात म्हणजे हजार चिंध्या एकत्र करून टाके मारून शिवलेली वाकळ वाटली मला. जगातील सारी ऊब या वाकळीत एकवटलेली असते. रजई, ब्लँकेट, शॉल ही नुसती थेरं आहेत. पांघरायला वाकळ आणि डोक्यावर म्हातारीचा सुरकुतलेला हात हेच खऱ्या श्रीमंतीचं लक्षण. आधार देते ती आई, आपलं म्हणते ती आई, असू दे रे म्हणत पोटात घेते ती आई, ईश्वराची आठवण होऊच देत नाही ती आई, पोटात घेते ती माती, पोटातून जन्म देते ती माता. फरक एका वेलांटीचा आहे. इतका त्रास देणाऱ्या मुलाला पोलीस मारतील या कल्पनेनं ती माऊली शहारली. मी पोलीस कंप्लेंट करणार नाही याचं तिनं वचन घेतलं माझ्याकडून. तरीही म्हणाली, नकोस माझा त्रास त्यांना, जगू दे सुखानं, जमलं तर कर सोय माझी, नाही तर मारून टाक. तिने मला पर्यायच नाही ठेवला. आता कुणाला फोन करू मला काही कळेना. या काळात तिला कुणी स्वीकारणार नाही मला माहीत होतं. मला छोटा भाऊ समजणाऱ्या एक ताई आहेत. त्या परभणीमध्ये एक छोटासा वृद्धाश्रम चालवतात. त्यांना भीत भीत फोन लावला. त्यांनी हो म्हणायची अपेक्षाच नव्हती, परंतु आजीची सर्व परिस्थिती ताईला सांगितली व आजीशी व्हिडिओ कॉलवर बोलणं करून दिलं.
ताईला म्हणालो, या आजीशी आजच ओळख झाली आहे माझी, पण हिच्यात मला माझी आई दिसते. या वयात मुलगा तिला मारतो, या माराने कदाचित तिचा जीव जाईल आणि माराने नाही गेला तर उपासमारीनं जाईल, उपासमारीनंतरही नाही गेला तर सुनेच्या टोमण्यांनी तिचा जीव जाईल. मला ती जगायला हवी आहे. मरेल तेव्हा मुलगा म्हणून अंत्यसंस्कार मीच करणार आहे. हे बोलणं ऐकताच या माझ्या ताईच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. आजीशी बोलणं झाल्यावर काहीही विचार न करता ताई मला म्हणाल्या, दादा, आईला पाठवून दे लवकरात लवकर परभणीला. तू जर तिला आई म्हणत असशील तर माझी सुद्धा ती आईच झाली की रे. आणि आपण आपल्या आईला असं रस्त्यावर कसं सोडणार? तिला सांग तुला एक मुलगी पण आहे म्हणाव, मी आपली आई म्हणून सांभाळ करीन तिचा. मी मनातूनच ताईला साष्टांग नमस्कार घातला. सख्खा मुलगा सांभाळत तर नाहीच, उलट मारहाण करतो आणि ही कोण कुठली ताई केवळ माझ्या शब्दाखातर या आजीला आपली आई म्हणून आयुष्यभर सांभाळण्याची प्रतिज्ञा करते. ताई, तुला प्रणाम माझा. आजी काल मंगळवारी मला भेटली. आज आणि उद्या म्हणजे बुधवार गुरुवार दोन दिवस सर्व कागदपत्रे, पोलीस स्टेशन आणि इतर काही कायदेशीर बाबी पूर्ण करण्यात मला दोन दिवस तरी लागतीलच. शेवटचे दोन दिवस आजी त्या घरात कसे तरी काढ असं तिला सांगून आलोय. आईला नेल्यावर भविष्यात दारुड्या मुलाने आणि सुनेने माझ्या विरुद्ध काही कांगावा करायला नको म्हणून त्या मतदारसंघातील नगरसेवक यांनाही मध्यस्थ म्हणून मी घेतला आहे. या शुक्रवारी दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार वीस रोजी सकाळी आठ वाजता आजीला मी परभणीला पाठवून देत आहे. सायंकाळी ती परभणीला पोसेल. सौ सुनीताताई अहिरे या माझ्या ताई अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत परभणीमध्ये वृद्धाश्रम चालवत आहेत. त्यांच्याकडे आपण आजीची सोय करणार आहोत. आजीला भेटून मी हे सर्व सांगितलं. म्हणालो, म्हातारे, मज्जा आहे तुझी, आता कायम लेकीकडे राहशील. आजी म्हणाली, अरे लेकीकडं पहिल्यांदाच जाणार मी, तिला साडी चोळी नको करायला. जावई बापूलाही काहीतरी घ्यावे लागेल. अधिक मास चालू आहे, तू काय म्हणतोस? दात नसलेल्या तोंडातून आजी हरकून बोलत होती. मी गमतीनं म्हणालो, म्हातारे, न पाहिलेल्या लेकीला साडी चोळी, न पाहिलेल्या जावयाला अधिक महिन्याचं काहीतरी गिफ्ट आणि तुझ्या समोर उभ्या असलेल्या लेकाला काय? यावर ती आवेगानं माझ्या जवळ आली आणि माझे डोकं स्वतःच्या खांद्यावर टेकवत म्हणाली, माझ्या सोन्या, तुला अखंड आशीर्वाद. सुरकुतलेला तो हात आणि मळलेला तो पदर माझ्या अश्रूंनी भिजला नसता तरच नवल. हा अखंड आशीर्वाद डोक्यावर घेऊन मी वाट बघतोय शुक्रवारच्या संध्याकाळची. या संध्याकाळी आजी सुनीताताईला भेटणार आहेत.
संध्याकाळीच दिवस आणि रात्रीची गळा भेट होत असते. मी ही वाट बघतोय मायलेकींच्या गळा भेटीची. सरस चाललेला सूर्य आणि उगवणारा चंद्र भेटतील याच दिवशी. मी मी कोण? मी फक्त अखंड आशीर्वाद घेतलेला साक्षीदार या गळाभेटीचा. हा प्रसंग डॉक्टर अभिजितदादा सोनवणे यांच्या आयुष्यातील आहे. डॉक्टर दादा, भगवंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. प्रेमळ स्वामी भक्तांनो, तुम्हाला आजचा सत्य अनुभव कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तसंच आपण या आजीच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि डॉक्टर दादांच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी, त्यांना त्यांच्या कामात कायम यश भेटण्यासाठी स्वामी आईकडे प्रार्थना करूया. तसंच तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. आपलं चॅनल सबस्क्राईब करा. तुमचा एक लाईक आणि तुमची एक कमेंट आम्हाला खूप मदत करते. तशीच आजची सत्य घटना तुमच्या कॉन्टॅक्टमधील सर्व लोकांना शेअर करण्यास विसरू नका. सर्वांनी तुमची काळजी घ्या. भगवंत तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करो.